एक छोटीशी अंगणवाडी, त्या अंगणवाडी मध्ये झालेलं रंगकाम आमचे मित्र श्री महेंद्र दारकोंडे अतिशय सुंदर असे चित्र काढणारे कलाकार आहेत. त्यांनी केलेला रंग. ही अंगणवाडी बेटावद बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. उजव्या बाजूला I C D चा लोगो बघा किती सुंदररित्या काढलेला आहे. त्यानंतर एक आई आपल्या मुलीला अंगणवाडीमध्ये घेऊन येते आहे. सुंदर असं चित्र महेंद्र भाऊंनी काढलेलं आहे. खाली सुंदर सुंदर अशी फुलं आहेत. सुंदर माझी शाळा, छोटा भीम, चुटकी येणाऱ्या अंगणवाडीत येणाऱ्या मुलांचं स्वागत करत आहेत. जसे बाहेरचा परिसर रंगरंगोटी केलेला आहे, तसा आतमध्ये सुद्धा त्यांनी रंगरंगोटी केलेली आहे. दरवाजाच्या सुरुवातीला सुस्वागतम, वेलकमने मुलांचं स्वागत झालेलं आहे. आता आपण आतमधला परिसर कसा रंगवलेला आहे ते बघणार आहोत. तर सर्वप्रथम आतमध्ये आल्यानंतर आतमध्ये आल्यानंतर बघा किती सुंदर आखीव रेखीव चित्र त्यांनी काढलेलं आहे. एक आई आपल्या मुलाच्या ती मुलाला घेऊन अभ्यास करते आहे, अभ्यास देते आहे, त्याचा अभ्यास घेते आहे. समोरच लहान लहान मुलं जेव्हा शाळेत येतील तेव्हा त्यांना अंगणवाडी मध्ये एक ते दहा अंक अंक त्यांची अक्षर आणि तेवढ्याच प्रकारचे सुंदर सुंदर चित्रित फुलं काढलेली आहेत. वरती जर बघितलं आपण तर भाजीपाल्यामध्ये जे लहान लहान मुलांना परिचयाचे असतात, कांदा झाला, मिरची, बटाटा, टोमॅटो, कोबी, लसूण, अतिशय आखीव आणि जसे असं वाटतात की ते चित्र खरीच आहे, मुलांना ती खूप भावतील. त्यानंतर खाली जर बघितलं तर मराठी महिने आहेत. मराठी महिन्यांची नावं सुद्धा सुंदर लिहिलेली आहेत. अं, त्रिकोण, चौरस, वर्तुळ, आयत, षटकोन जे भौमितिक आकार आहेत ते सुद्धा रेखाटण्याचा सुंदर प्रयत्न झालेला आहे. नंतर फळं जी आहेत, अं, केळी, सफरचंद, टरबूज, डाळिंब, द्राक्षे, त्यांचा आकार बघा किती छान आहे आणि ती हसतायत मुलांकडे बघून. ते बघितल्यानंतर मुलांना खरोखर ती ओळखायला सोपी जातील. त्यानंतर वजन उंचीचा तक्ता आहे, पार्ट्स ऑफ बॉडी आहेत. याच्यातून नक्कीच मुलांना हेड काय, हेड म्हणजे काय, आईज म्हणजे डोळे, माउथ म्हणजे तोंड, विविध सुंदर असं टंग, इयर बघा किती छान प्रकारे चित्र काढलेली आहेत. त्यानंतर या कोपऱ्यामध्ये मराठी इंग्रजी महिने जे आहेत, जानेवारी ते डिसेंबर, खूप छान असा तक्ता आहे. त्यानंतर जी वारांची नावं आहेत, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार, त्यानंतर खाली जर बघितल्या तर मुलांना चांगल्या सवयी लागाव्यात तर ही चित्र बघतील आणि ती तसा करण्याचा प्रयत्न करतील. एक मुलगा टूथब्रश घेऊन ब्रशने दात घासतोय, हँडवॉश करतोय, आंघोळ करताना साबणाचा वापर करतोय, तिकडे केस विंचरतायत. नंतर वरती जर आपण बघितलं तर फुला, कमळ, झेंडू, जास्वंद, मुलांना आवडीची फुलं तिथं काढलेली आहेत. त्यानंतर टेडी बिअर, मुलांचा वाढदिवस, मुलांना लहान मुलांना टेडी बिअर खूप आवडतं, तर केक आहे, वाढदिवस साजरा करतायत, टेडी बिअर आहेत. त्यानंतर मराठीमध्ये जेव्हा ही अंगणवाडीतली मुलं पहिलीत जातील तर त्यांना अंगणवाडीमध्येच ओळख व्हावी, स्वर आणि व्यंजने, मुळाक्षरे खूप सुंदर रीतीने इथं लिहिलेली आहेत. त्यानंतर A to Z A B C D सुंदर आकर्षक विविध रंगामध्ये त्यांनी काढलेले आहेत. इकडे इंद्रधनुष्याचे रंग आहेत आणि हे बघितल्यानंतर असं वाटतं की खूप कल्पना इथं या भिंतीवरती ह्या रेखाटलेल्या आहेत. बेटावद बुद्रुक गावातील ही अंगणवाडी आज रंगरंगोटून मुलांची वाट बघते आहे. मी आपल्या गावचे सन्मान्य सरपंच यांना धन्यवाद देतो की त्यांच्या कल्पनेतून ही अंगणवाडी ची रंगरंगोटी झाली. अशाच प्रकारे प्रत्येक गावातील जर अंगणवाड्या अशा रंगरंगोट्या झाल्या तर त्या गावातली मुलं त्या शाळेमध्ये येतील आणि इंग्रजी शाळांकडे जो वळण्याचं जो ओढ लाग ओढ लागलेली आहे ती कमी होईल. प्रत्येक आई वडील आपल्या मुलांना इथे घेऊन येतील आणि आई वडिलाविना ते मुल इथे चित्र बघून दोन चार तास जे काही असतात ती इथं रममाण होईल. खूप सुंदर कल्पना बेटावद बुद्रुक गावामध्ये राबवली. आमचे मित्र महेंद्र भाऊ यांनी सुद्धा खूप मेहनत घेऊन अं, चांगल्या प्रकारची चित्र इथं रेखाटली. याच्या अगोदर दोन हजार चौदा साली महेंद्र भाऊ यांच्याकडून भरपूर माझ्या जुन्या शाळेत सुद्धा मी भरपूर काम करून घेतलेलं आहे. खूप सुंदर चांगले चित्र ते काढतात, अक्षर सुद्धा चांगलं आहे. माझे सर्वांना विनंती राहील की आपल्या शाळेत जर आपल्याला असं काम करायचे असतील, वर्ग सजावट किंवा वर्ग रंगरंगोटी, आवार रंगरंगोटी करायची असेल तर नक्कीच आपण महेंद्र भाऊ यांच्याशी संपर्क साधू शकता. तसेच त्यांचं युट्यूब चॅनल आहे. माझी सर्वांना विनंती असेल की त्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.